गाजराने दृष्टी सुधारते, तर यामध्ये कितपत तथ्य आहे?
खरं तर गाजराच्या गुणांमध्ये असं दृष्टी आणि चक्षुष्य असं फारसं काही येत नाही. गाजर दृष्टीला बळ देतं का ना देतं, पण त्याचा अतिरेक नाही चालत. म्हणून गंमत सांगतो, कंद आहेत ते पचायला जड आहेत. गाजर खायचं आहे ते डोळ्यांसाठी खायचं आहे, चांगले की वाईट नक्की खावं. पण मग आता जसं मी बऱ्याचदा असं सांगतो की आमच्या हिशोबानं गहू हे अस्थिसंधानकर आहेत. अस्थिसंधानकर म्हणजे हाडं सांधून आणतं. मग जर चपाती आपण रोज खात असू तर हाडं तुटलीच नाहीच पाहिजेत.
बरोबर.
पण चपातीचं प्रपोर्शन, पिठाचं प्रपोर्शन आणि औषधी म्हणून अस्थिसंधानकर म्हणून गव्हाचं ज्यावेळेला औषध म्हणून वापरू त्याचं प्रपोर्शन आणि त्याचा फॉर्म हा वेगळा आहे. तसं गाजराच्या बाबतीत ज्यावेळेला आपण विचार करायला लागतो, ज्यावेळेला तुम्ही त्याची भाजी करून खायला लागाल किंवा हलवा करून घेताय तर ह्या स्वरूपात किंवा भोगीमध्ये ज्यावेळेला आपण सगळ्या भाज्या मिक्स करतो तसं घेताय तर ते चालणार आहे. पण तुम्ही नित्यानं रतीब गाजराचा लावला तर मात्र तेच गाजर तुम्हाला जंत वाढवतं, तेच गाजर पोटाचे विकार मागं लागतं, तेच गाजर मुळव्याध आणतं, तेच गाजर डोळ्याचे विकार वाढवतं. म्हणजे बायका ज्या आपल्या पोरांसाठी हे करतात त्यांनी बघावं ना, चष्मा लागला की त्यांना एवढं असं काही तर भयंकर होतं की आपल्या बाळाला कसला मोठा आजार झालाय, गाजराचं रतीबच लावतो. आणि मग 6 महिन्यानं माझ्याकडे येतात, अहो डॉक्टर आम्ही गाजर रोज देतो याला, तरी ह्याचा नंबर दर 2 महिन्यात 6 महिन्यात वाढतोय. हे होण्यामागचं कारण ते गाजर असतो. त्या बायकांनी स्वतःहून हातानं केलेला तो उद्योग असतो, ज्या मुळाला नाकात शेंबूड भरलेला असतो, पोटात जंत भरलेले आहेत आणि त्याला वरनं तुम्ही तो गाजर खाऊ घालताय, तर अजीर्ण एवढं झाल्यानंतर त्याचा सर्दी वाढणार आहे, त्याची जंती वाढणार आहे आणि त्याचा नंबरही वाढणार आहे. अशा केसमध्ये गाजर चालेल कसं? व्यक्ती परतवे ट्रीटमेंट बदलते, व्यक्ती परतवे सल्ला बदलतो. सरसकट गाजर सगळ्यांच्या तोंडात कोंबा असं नाही होणार आहे. त्यामुळे गाजर खाल्लं तर पाहिजे, पण ते शिजवून आठवड्यातनं एकदा चालेल. पण नंबर लागलाय म्हणून तुम्ही अतिरेक करायला लागला तर तो आजार वाढवायला कारणीभूत ठरतो. खायचा आहे तर वैद्यांच्या सल्ल्यानं खा, मग त्याचा उपयोग आपल्याला नेत्रासाठी करून घेता येऊ शकतो.